मित्र हो नमस्कार. Vinushree Erandoli मध्ये मी आपणा सर्वांचे मनपूर्वक सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत 5 सप्टेंबर शिक्षक दिनानिमित्त अतिशय सोपा सुंदर marathi nibandh. चला तर पाहू शिक्षक दिन मराठी निबंध. दरवर्षी 5 सप्टेंबर रोजी आपल्या देशात शिक्षक दिन साजरा केला जातो. हा दिवस भारताचे माजी राष्ट्रपती, महान तत्त्वज्ञ व आदर्श शिक्षक डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या जयंतीनिमित्त साजरा केला जातो. शिक्षक आपल्या जीवनातील मार्गदर्शक असतात. ते आपल्याला ज्ञान देतात, त्या चांगल्या सवयी लावतात व जीवनामध्ये यशस्वी होण्यासाठी प्रेरणा देतात. पालक आपल्याला जन्म देतात, पण शिक्षक आपल्याला योग्य वळण देऊन खऱ्या अर्थाने माणूस बनवतात. या दिवशी शाळा कॉलेजमध्ये विविध कार्यक्रम आयोजित केले जातात. विद्यार्थी आपल्या शिक्षकांचा सत्कार करतात. नृत्य, गाणी, भाषणे, कविता व निबंध याद्वारे शिक्षकांबद्दल कृतज्ञता व्यक्त केली जाते. आपल्या समाजातील प्रत्येक यशस्वी व्यक्तीच्या मागे एक शिक्षक असतो. म्हणूनच शिक्षकांचे महत्त्व अनन्यसाधारण असे आहे. शिक्षक दिन हा त्यांना आदर व कृतज्ञता व्यक्त करण्याचा विशेष दिवस आहे. मित्रांनो, आपणास हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटद्वारे अवश्य कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल जरूर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया नव्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.